नाही, मला वाटतं की त्या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठी आहेत, त्यांचे नेते दादा आहेत, हे त्या संदर्भात निर्णय घेतील. पण हे खरं आहे की त्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक संघटना असतील, तिथले स्थानिक लोक हे मागणी करतायत, चिडलेले आहेत, पण वस्तुस्थिती काय ही जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत असं आजही काही सांगता येणार नाही.
भाऊ, बदलापूर सारखी घटना कल्याणमध्ये घडली. एका बारा वर्ष चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाला, त्याची हत्या करण्यात आली. या घटना रोखण्यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील, कारण ह्या घटना वारंवार घडताना दिसतात.
मला वाटतं लोकांची मानसिकताच बदलवण्याची गरज आहे. इथे खूप कायदा कडक केला, काही केला, पण लोकांची मानसिकता आजकाल जी खराब होत चाललेली आहे तीच याला मूलभूत कारण आहे. आणि म्हणून आजकाल म्हणजे सांगायलाही लाज वाटते की वडीलसुद्धा मुलीवर अत्याचार करण्याच्या बातम्या आपण ऐकतोय, तुम्हीच दाखवत आहात, ते काय म्हणावं या गोष्टीला. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढची पिढी सगळी सुसंस्कृत तयार झाली पाहिजे. नुसती सुशिक्षित करून उपयोग नाही, तर ती सुसंस्कृतही झाली पाहिजे. हा खरा महत्त्वाचा विषय आहे. आणि खरं तर अशा गोष्टींना रोखावं कसं हा मोठा प्रश्न आहेच, मोठा प्रश्न आहे. पण घरातल्या घरामध्ये सुद्धा लोक असा अनाचार अत्याचार करायला लागलेले आहेत की लाज वाटते बोलायला सुद्धा या ठिकाणी. अशा पद्धतीने अन्याय अत्याचार चाललेले आहेत. पण मला वाटतं की एक थोडी जनजागृती या बाबतीमध्ये झाली पाहिजे. कायदे कडक झाल्या, कायदे आहेत, पण त्याची अंमलबजावणी लवकर झाली पाहिजे. खरं म्हणजे याच्यामध्ये निश्चित त्याला त्याच्यावर कारवाई होईल, कडक कारवाई होईल, वेळप्रसंगी ते फाशीवर जातील, पण त्याला एवढा वेळ जातो की मग त्याला लोक विसरून जातात नंतर हा विषय. मला वाटतं तात्काळ कायद्याची अंमलबजावणी, तात्काळ शिक्षा हा त्यावरचा मला वाटतं की लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली पाहिजे कायद्याविषयी असं करण्याच्या आधी.
पालकमंत्री पदाबाबतीत बघायला गेलं तर सध्या अनेक जण इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी त्यानुसार दावे प्रतिदावे देखील होत आहेत. एकंदरीतच या संदर्भात कधीपर्यंत निर्णय होऊ शकेल?
तर बघा, आधी मंत्र्यांच्या बाबतीमध्ये खाते ठरण्याला निश्चित थोडा उशीर झाला, नंतर खाते वाटपाला आमचा महायुती आहे, आमचे तीन पक्ष आहेत, मोठे पक्ष आहेत, मोठी संख्या आमची सगळ्यांची तिघांची मिळून आहे. म्हणजे ऐतिहासिक निर्णय मतदारांनी आम्हाला कौल आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. निश्चित त्यामुळे थोडा वेळ झालेला आहे. पण मला वाटतं की आता पालकमंत्र्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आज उद्यामध्ये एक दोन तीन दिवसामध्ये चर्चा करून त्यावर लगेच निर्णय त्या ठिकाणी होईल. पण एक खरं आहे, पक्ष मोठा असल्यामुळे, खूप मोठी संख्या असल्यामुळे थोडं थोडा वेळ आम्हाला विचार करण्यासाठी किंवा नेमणूक करण्याला किंवा वाटाघाटीमध्ये हा झालेला आहे.
आपत्ती व्यवस्थापनाचा आपण उल्लेख केला, राजकीय आपत्ती नाही पण ऑपरेशन लोटस होण्याची शक्यता आहे का पुन्हा?
<laughs> माझ्याकडे सध्या राजकीय आपत्ती व्यवस्थेचा विषय नाही आहे. माझ्याकडे नॅशनल क्लायमिटी, कुठे पूर आला, कुठे उत्खनन झालं, कुठे लँडस्लायडिंग झालं, कुठे हा विषय माझ्याकडे आहे. बाकी राजकीय त्या बाबतीमध्ये आमचे नेते आहेत, ते लक्ष घालतील.